शेतकरी मित्र हो, नमस्कार. आज भारतभरातून मिल्क चार्जरचे अविश्वसनीय अनुभव आपल्या सगळ्यांच्या समोर व्हिडिओच्या माध्यमातून येत आहेत. मित्र हो, मिल्क चार्जरमुळे हजारो शेतकरी मित्रांना चमत्कारिक असे रिझल्ट मिळत आहेत. असाच एक रिझल्ट आम्ही काल व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळ्यांना शेअर केला होता. तर हे शेतकरी मित्र आहेत आनंद पाटील, कागल, कोल्हापूर या ठिकाणाहून. यांनी आपल्या गाईला मागील 3 महिन्यांपासून मिल्क चार्जरचा वापर केला आणि रिझल्ट एकदम अविश्वसनीय असे मिळाले. हे अनुभव ज्यावेळेस आम्ही ग्रुपवरती शेअर केले तर लोकांना त्यावरती विश्वास बसला नाही, कारण त्या गायीमध्ये असे बदल झाले की ते विश्वास न बसण्यासारखेच होते. मित्र हो, ज्यावेळेस आम्ही ते अनुभव सगळीकडे शेअर केले तर लोकांनी त्यावरती शंका उपस्थित केली की हे दोन्ही व्हिडिओ वेगवेगळ्या गायींचे आहेत. परंतु मित्र हो, हे असं नाही आहे, ते दोन्ही व्हिडिओ एकाच गायीचे आहेत. तुम्ही जर बारकाईने पाहिलं तर तुमच्या नक्की लक्षात येईल. आपण पाहू शकता, मिल्क चार्जर वापरण्याच्या अगोदर त्या गायीची परिस्थिती खूप बिकट होती. तिची अंगकाठी पूर्ण वाकलेली होती, तिच्या खुब्याला पूर्ण बाक आलेला आहे, तिचं शरीर हे आकसलेलं आहे, पोट लोंबलेलं आहे, म्हणजेच ती कुपोषित झालेली होती. त्यामुळे तिच्या अंगावरती असलेले काळे निशाण हे आकसलेल्या आणि कुंचित स्वरूपामध्ये आपल्याला दिसत आहेत. परंतु तेच मिल्क चार्जर वापरल्यानंतर तिच्यामध्ये जबरदस्त असे बदल दिसले. अंगकाठी पूर्णपणे सुधारली, मणक्याला पडलेला गॅप हा पूर्ण भरून निघाला, अंगावरती मांस वाढल्यामुळे जे निशाण आपल्याला लहान व एकत्रित दिसत होते ते पूर्णपणे विखुरले गेले. प्रत्येक निशाण हा त्याच प्रकारचा आहे, फक्त तो मोठा व त्या दोन्हींमधील अंतर हे वाढलेलं आहे. मित्र हो, त्या गायीची गाभण राहण्याची तक्रार सुद्धा पूर्णपणे संपली. मित्र हो, हे दोन्ही व्हिडिओ एकाच गायीचे आहे. जर आपण बारकाईने पाहिलं तर आपल्या नक्की लक्षात येईल. मित्रांनो, मिल्क चार्जरचे रिझल्ट हे अशाच प्रकारचे अविश्वसनीय व चमत्कारिक आहेत. असाच एक अनुभव नगरमधील एका शेतकरी मित्राला आला. त्यांना त्यांच्याच गायीचे 6 महिन्यापूर्वीचे फोटो व आत्ताचे फोटो दाखवले तर त्यांना विश्वास बसत नव्हता. दोन्ही गायी ह्या वेगवेगळ्या आहेत असं ते सुद्धा म्हणत होते. मित्र हो, असे अविश्वसनीय रिझल्ट मिल्क चार्जर देऊनही आपल्याला मिळत नसतील तर आपल्या चाऱ्याची गुणवत्ता व मिल्क चार्जरचे प्रमाण हे नक्की तपासून पहा. असे रिझल्ट आपल्या जनावरांना मिळवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.